श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर ज्यावेळेस आपण सकाळी आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. गुढीपाडवा जो दिवस असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या करणे बाधा, इडापिडा, वाईट बाधा, वास्तुदोष, पितृदोष संपून टाकून आपल्या घ मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक असे काही प्रयत्न, काही उपाय करू शकतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष असतो मग तुम्ही कोणताही सण असू द्या, कोणताही विशिष्ट तिथी असू द्या, त्या तिथींना जर तुम्ही कितीही उपाय करा तर त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा हा आपल्याला होत नसतो. त्यामुळेच या सणांच्या दिवशी आपण जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्येच काही वस्तू टाकल्या तर त्याचं पुण्यही आपल्याला खूप लवकर मिळत असतं. कारण या तिथींना, या सणांना पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं. पण आता प्रत्येकाच्याच घराच्या जवळ पवित्र नद्या नसतातच आणि असल्या तरीही आपल्याला जाणं इतकं शक्य होत नाही. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गुढीपाडवा गुढीपाडवा हा चैत्र प्रतिपदेचा पहिलाच दिवस असतो आणि याच दिवशी भगवान श्रीराम जे वनवासासाठी गेलेले होते तर ते अयोध्येमध्ये परत आलेले होते आणि याच दिवसापासून रामनवमीची जी सुरुवात आहे त्या उत्सवाला देखील सुरुवात होत असते. गुढीपाडवा ते रामनवमी हे जे काही विशिष्ट दिवस असतात या विशिष्ट दिवसामध्ये भरपूर अशा सेवासुद्धा केल्या जातात. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते. चैत्र नवरात्रीमध्ये घरोघरी काही घट बसवले जातात आणि या घटांचं आपल्या कुलदेवीचं स्मरण आणि पूजन केलं जातं. पण आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करणं गरजेचं असतं, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या या गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील, बघा घरामध्ये जर प्रखरतेने तुम्हाला पितृदोष जाणवत असेल तर प्रखरतेने म्हणजे कसं, तुम्ही छोटे छोटे का काही गोष्टी करत आहात घरांमध्ये आणि त्या गोष्टींमध्ये सतत भांडण होत आहे, कटकट होत आहे, वादविवाद होत आहे. त्याचबरोबर घरामध्ये नेहमी नकारात्मकता तुम्हाला जाणवत आहे, काम करण्याचा कंटाळा येत आहे, तुमच्या मनामध्ये सुद्धा नेहमी नकारात्मक विचार आहेत, तुमच्या मनामध्ये सुद्धा नेहमी माझ्याबद्दल आता मी कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर ते माझं पूर्णत्वास जात नाही, असे जर तुमची भावना असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. नक्कीच तुम्हाला असं वाटेल की आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर झालेल्या आहे. माझं जे शरीर आहे तर ते आता पॉझिटिव्ह झालेलं आहे आणि आपल्या शरीरामध्ये असणारे जे काही दोष आहेत, आपल्या शरीरावरती असणारे जे काही त्वचा रोग आहेत तर ते सुद्धा या उपायाने दूर होत असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला कडुलिंबाची जी पालं आहे तर कडुलिंबाची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तर कितीही तुम्ही घेऊ शकता. ती कडुलिंबाची पानं घेतली की त्यानंतर ती तुम्हाला उद्या तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला उद्या भगवान विष्णूंचा आणि भगवान ब्रह्मदेवांचं स्मरण करत करत तुम्हाला ह्या कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना ओम ब्रह्म देवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो उद्या करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील ज्या काही वाईट बाधा, करणे बाधा, पितृदोष, वास्तुदोष आहेत तर ते नष्ट होईल. घरामध्ये चांगल्या प्रतीचं एक भाव, एक वातावरण तयार होतं आणि घरामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. मुख्यतः करून आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या नष्ट होतात. पितृदोषातून आपली सुटका होत असते. कारण गरुड पुराणामध्ये लिहिलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या अवतीभोवती पाणी पित असतात. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. गुढीपाडवा हा जो सण आहे तर तो वर्षातून एकदाच येत असतो आणि भरपूर असे छान छान उपाय मी तुम्हाला चॅनलवरती टाकलेले आहे. सर्व व्हिडिओ चेक करा, सर्व व्हिडिओ बघा आणि सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. अगदी एक एक दोन दोन मिनिटाचे उपाय आहे पण खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला उपायांचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.